मित्रांनो नमस्कार. आज आपल्या सिरीजचा पाचवा दिवस. तर आज आपण मिझुशी कंपनीच्या अल्गेरिया या टॉनिकबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. हे पण एक प्रकारचं सीवीडच आहे. प्लस यामध्ये आपल्याला मायक्रोन्युट्रिएंट पण इनबिल्ड मिळतात मिळतात. यामध्ये boron, calcium, copper, iron, potassium, manganese, molybdenum, magnesium magnesium nitrogen, sodium, organic carbon, phosphorus आणि त्याचबरोबर यात झिंकसुद्धा आहे. तसेच यामध्ये हार्मोनसुद्धा आपल्याला मिळतात. ते हार्मोन आहेत I A A, G eighteen आणि G A P P P B. तर हे टॉनिकच्या वापरामुळे आपल्या पिकाला काळोखी, वाढ. दुसरी गोष्ट म्हणजे जर आपल्याला आपण याचा दोन्ही प्रकारे उपयोग करू शकतो. जर याला आपण खालून वापरलं तर पिकाचा अपटेक वाढतो, पिकाला काळोखी येते. दुसरी गोष्ट म्हणजे आपण हे थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्या दिवसात याचा वापर करू शकतो, कारण अमिनो बेस जे टॉनिक असतात त्याचा वापर थंडीच्या दिवसात थोडाफार प्रमाणात कमी होतो, पण जे सीविड बेस्ड टॉनिक असतात त्याचा वापर थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्या दिवसात सुद्धा उत्तम होत असतो. त्याचबरोबर हे केंद्रीय नमक व समुद्री रसायन अनुसंधान संस्थान, भारत सरकार यांच्याकडून सर्टिफाईड आहे. तसंच हे लिक्विड कुठून कलेक्ट केलं याचीसुद्धा कंपनीनं लेबलिंग लेबलिंग केलेले आहे. जसं की इथं कलेक्ट फ्रॉम नॉर्थ ईस्टपासून कुठून कुठून याचं कलेक्शन केलेलं आहे याचंसुद्धा मेन्शन या कंपनीनं यात केलेलं आहे. तसंच याच्या वापरामुळे पिकाला काळोखीसुद्धा येते, प्लस पिकाची जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे ती पण चांगल्या प्रकारे आढळून येते. दुसरी गोष्ट म्हणजे यातले जे seaweed आहे त्याच्यामुळे पिकाचा अपटेक सुद्धा वाढतो. त्याचबरोबर पानाची रुंदी पण वाढण्यास पिकाला मदत होते. त्याचबरोबर याच्यामध्ये याच्यामध्ये जे I A A, G eighteen आणि जी ए थ्री दिलेलं आहे, हे सेल डिव्हिजन, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ करणे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुळांची वाढ करणे याच्यासुद्धा याच्यावर सुद्धा याचं काम चांगलं होतं. याचं एकरी प्रमाण ड्रिपमधून जर द्यायचं झालं तर एक लिटर आहे आणि ड्रेंचिंगला सुद्धा एक लिटर पुरेसे प प्रमाण आहे त्याचं. तसंच याचं स्प्रेचं प्रमाण पन्नास एम एल ते चाळीस ते पन्नास. हे टॉनिक जापनीज टेक्नॉलॉजीपासून बनलेलं आहे आणि तसं इथं मेन्शनसुद्धा केलेलं आहे यांनी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे पूर्णपणे पेटंटेड टेक्नॉलॉजी आहे, याला यू एस पेटंटेड नंबर भेटलेला आहे. तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.